नमस्कार, मशाल चॅनलमध्ये स्वागत आहे. जो बंजारा समाज कुठेतरी घुसखोरी करतोय, तो अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करतोय, या संदर्भात आपण कलेक्टर ऑफिसला जो अर्ज द्यायला आला आहे, निवेदन दिलेलं आहे, या संदर्भात आपण काय बोलणार?
नमस्कार, मी किरण गायकर, आदिवासी सेना संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यामार्फत आलेलं आहे आणि वाया कलेक्टर यांना निवेदन सादर केलेलं आहे. आदिवासी समाजात आज मितीस पंचेचाळीस जमाती कार्यरत आहेत, त्यांना साठ टक्के आरक्षण. या आरक्षणातही बंजारा समाज जो दोन टक्के आरक्षण घेतोय महाराष्ट्र राज्यात, तो आमच्या समाजात घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतोय. याविरुद्ध आदिवासी सेनेचा सक्त विरोध आहे व सरकारने जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आदिवासी सेना महाराष्ट्र राज्यात पूर्ण जोरदार आंदोलन छेडणार हे मी सरकारला सांगू इच्छितो.
अशा आंदोलनामध्ये फक्त पदाधिकारीच आहे का इतर पण अ, समाज तुमच्या पाठीमागे येणार आहे?
आज रोजी इथे माझे पदाधिकारी उपस्थित आहेत. पालघर जिल्हा सरचिटणीस माननीय किशोरजी ठाकरे, जिल्हाध्यक्ष माननीय परेशजी घाटाल, तसेच वसई तालुका युवाध्यक्ष माननीय कैलासजी टोपले, वसई तालुका अध्यक्ष माननीय मोहनजी हरवटे, तसेच वसई तालुका ग्रामीण अध्यक्ष संदीपजी वरखंडे, तसेच वसई पूर्व अध्यक्ष माननीय सुधीरजी कुसल. तसेच
आपण जे अ, आंदोलन म्हणजे ग- तूर्त चालू केलेलं आहे, जर अ, या निवेदनाची योग्य ती दखल घेतली नाही तर आंदोलन तीव्र कराल का, काय बोलणार आपण?
हो, नक्कीच आंदोलन एकदम तीव्र होणार. आणि आज नुसतं निवेदन द्यायला आलेलो आम्ही पस्तीस जण आलेलो आहोत, पण यापुढे नक्कीच पाचशे हजार लोक आणण्याची ताकद आदिवासी सेनेत आहे आमच्या, हे मी सरकारला सांगू इच्छितो.
इतर अ, संघटना पण तुम्हाला याच्यामध्ये साथ देतील का, काय बोलाल?
हो, नक्कीच देणे क्रम प्राप्त आहे, कारण आज आमच्या समाजावर आलेलं आहे सर्व काही, त्यामुळे सर्व आम्हाला आदिवासी बांधव पाठिंबा देतीलच.
आता जे मी अ, कलेक्टर ऑफिसला आले, अधिकाऱ्यांना भेटले, त्यांनी काय तुम्हाला आश्वासित केलं?
नक्कीच बोलते, तुमच्या मागण्या आम्ही वरपर्यंत पोहोचवणार हे मात्र निश्चित असं तेही सांगितले आहे, आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आपण बघू शकता इथे कलेक्टर ऑफिस इथे हे अ, आदिवासी संघटना आक्रमक होऊन इथे आलेले आहेत आणि त्यांनी निवेदन दिलेलं आहे, सादर केलेलं आहे. जर इथे अ, आदिवासी समाजामध्ये घुसखोरी झाली तर हा समाज कुठेतरी आक्रमक होईल असा संकेत आज दिलेला आहे. MASHAL news reporter Sandeep Raut.
जय
घोषणा दे.
जय आदिवासी, जय आदिवासी, जय जोहार, जय जोहार.